नमस्कार. आपल्या वरुड आणि मोर्शी भागामध्ये आपल्याला माहीतच आहे की सतत या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे आपला जो विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून वरुड मोर्शी भागाची ओळख होती, अति सततच्या पावसामुळे संत्रा आणि मोसंबी हे अर्धे बगीचे त्या ठिकाणी खाली आलेले आहेत आणि या अर्ध्या बगीचे खाली आल्याकारणाने ज्या कास्तकारांनी या बगीचा येण्यासाठी जे लागत लावली होती त्याचं उत्पन्नसुद्धा त्याला आता मिळणार की नाही मिळणार हे प्रश्नार्थक चिन्ह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून आम्ही दिनांक 14/8/2024 रोजी या वरुड तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन शासकीय मदत म्हणून हेक्टरी 1 लाख रुपये त्यांना मिळावी यासाठी धरणे आंदोलन घेतलेलं होतं. पण त्या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने कुठल्याही शासनाने त्याची दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता राजुरा नाका ते उपविभागीय अधिकारी कार्यालय मोर्शी इथे आपल्या शेतकऱ्यांचा शेतकरी आक्रोश ट्रॅक्टर मोर्चा आपण त्या अनुषंगाने त्या ठिकाणी काढणार आहे. आणि दुसरा मुद्दा आपला त्या ठिकाणी असा राहणार आहे की सोयाबीन, कापूस, तूर, रब्बी, खरीप हंगामातील इतर पिकांचे सतत पावसाने जे नुकसान झालेले आहेत त्याच्यामुळे सुद्धा कास्तकारांचं, शेतकऱ्यांचं कंबरडं त्या ठिकाणी मोडलेलं आहे. म्हणून त्यांना सुद्धा हेक्टरी 50,000 रुपये मदत त्या ठिकाणी शासनाने जाहीर करावी. आणि एक तिसरी मागणी आपली अशी आहे की जानेवारी 2024 ते मे 2024 या दरम्यान वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये सर्वत्र गारपीट झाली होती, परंतु शासनाने मदत देताना काही मंडळं या मदतीपासून वंचित ठेवलेली आहे. तर या जे काही मंडळं त्यामध्ये सुटलेली असतील त्यांना सुद्धा या गारपीट झालेल्या जे मदत झाली त्यांना सुद्धा त्या ठिकाणी समाविष्ट करून घ्यावे. या तीन मागणीसाठी आपण आपल्या साक्षीने सगळ्या शेतकऱ्या बांधवांच्या साथीने आपण भव्य शेतकरी आक्रोश ट्रॅक्टर मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. आणि माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला मदत घरी बसून मिळणार नाही आहे, जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरणार नाही किंवा शासनाचे दरवाजे ठोठवणार नाही तोपर्यंत शासन त्या ठिकाणी जागं होणार नाही. म्हणून मी पुन्हा आपल्या वरुड आणि मोर्शी भागातल्या सगळ्या कास्तकार बांधवांना विनंती करतो, शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 ला सकाळी 10 वाजता राजुरा नाक्यापासून या ट्रॅक्टर आक्रोश मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर मधामधा जे जे गावं त्या ठिकाणी आपल्याला रस्त्यात पडणार आहेत तर त्या गावातल्या सगळ्या कास्तकार बांधवांनी रस्त्यात आपले ट्रॅक्टर घेऊन या ट्रॅक्टर मोर्चामध्ये समाविष्ट व्हावे एवढीच विनंती या व्हिडिओच्या अनुषंगाने करतो. धन्यवाद.